हां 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 ठेवत नाही तो.
आता गाडी एक येणार पण होती नाही, जाणार पण होती.
जाणार नाही भेटली.
कच्चा येणार होता आणि पक्का जाणार होता.
हां हां हां.
इथून असं करत तिकडे जा. चालू का? बस बस, तिथून तिथून जागेवरून घे, जागेवर. दिसतंय का सगळं दुकान?
हां सर.
काल संध्याकाळच्या वेळेस मला एक इन्फॉर्मेशन आलं होतं की तळोधी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वैद्य नावाच्या एका इसमाच्या फार्म हाऊसवरती एक तंबाखूचा अवैधरित्या कारखाना चाललेला आहे. सदरची इन्फॉर्मेशनची माहिती मी आमच्या SP सरांना दिली. त्यानंतर मी स्वतः आणि आमचे LCBचे अधिकारी अतुल कावळे, संदीप कापडे आणि 15 ते 20 कर्मचारी असे जाऊन आम्ही त्या ठिकाणी धाड टाकली. त्या ठिकाणी अवैधरित्या कारखाना आम्हाला मिळून आला. सदर ठिकाणी मिक्सिंग करून, पॅकिंग करून त्याचे गाड्या भरून पाठवून त्याचा सेल केला जात होता. त्या ठिकाणी 7-8 कर्मचारी कामगार होते आणि कारखाना चालवणारा हा सलमान की जो आरमोरी गडचिरोलीचा राहणार आहे, असे आम्ही 8 इसम त्या ठिकाणून ताब्यात घेतलेले आहेत. सदर ठिकाणून आम्ही 25 लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि याबाबत तळोधी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून पुढील तपास आमचा चालू आहे.